सर्वांना माझा नमस्कार. आजच्या जागतिक योग दिनानिमित्त आपण सर्व योग साधक चांगल्या कामासाठी जमलेलो आहोत. आज मी आपल्यासमोर योग व आरोग्यदायी जीवनशैलीचे महत्त्व या विषयावरती काही विचार मांडत आहे. आजच्या धावपळीच्या व तणावपूर्ण जीवनशैलीत आरोग्य सांभाळणे ही काळाची गरज झाली आहे. यासाठी योग, आरोग्यदायी जीवनशैली हे दोन महत्त्वाचे आधारस्तंभ आहेत. योग म्हणजे शरीर, मन, आत्मा यांच्यातील समतोल. योगामध्ये विविध आसने, प्राणायाम व ध्यान यांचा समावेश होतो. हे केल्याने शरीर लवचिक व मजबूत राहते, तसेच मन शांत व एकाग्रता वाढते, तणाव कमी होतो. दुसरीकडे आरोग्य जीवनशैली म्हणजे योग्य आहार, नियमित व्यायाम, वेळेवर झोप, सकारात्मक विचार आणि नशामुक्त जीवन. जर आपण रोजच्या जीवनात हे नियम पाळले तर अनेक आजारांपासून आपण दूर राहून व आपल्या शरीरात ऊर्जा व आनंदाने भरलेले आयुष्य आपण जगू शकतो. आपल्या संस्कृतीमध्ये आरोग्यम धनसंपदा असे म्हटलेले आहे, म्हणजेच आरोग्य हेच खरी संपत्ती आहे. आजच्या तरुण पिढीने हे ओळखून योग आणि निरोगी सवयी अंगीकारल्या पाहिजेत. शेवटी एवढेच सांगतो, थोडा वेळ स्वतःसाठी द्या, शरीरासाठी योग करा, मनासाठी ध्यान करा, आरोग्यासाठी चांगल्या सवयी जोपासा. आपल्या परिसरातील बालब्रह्मचारी श्री चिदानंदजी महाराज, चिंतामण महाराज व ऋषितुल्य श्री राजाराम सर व त्यांच्या मार्गदर्शनाखाली अंबिका योगाश्रम यांच्या जी शिक्षक मंडळी, त्यांचा आपण सर्वांनी त्यांचा जो त्यांचं जे निष्णातपण आहे त्यांचा लाभ घेऊन आजूबाजूच्या परिसरातील आपल्या परिवाराला सर्वांना निरोगी राहण्याचा दृढ निश्चय करूया. मी स्वतः डॉक्टर असूनही निरोगी राहण्यासाठी योगाचे महत्त्व सांगत आहे, जेणेकरून आपल्याला डॉक्टरांकडे जाण्याची वेळ येणार नाही. योगम चित्तवृत्ती निरोधा. आपणास आरोग्यमय राहण्यासाठी मनापासून शुभेच्छा. धन्यवाद. नमस्कार.
थोडक्या शब्दामध्ये पण योग्य मार्गदर्शन केलं. योगाचं महत्त्व आपण सगळ्यांना सांगितलं. योग हा फक्त शारीरिक समृद्धीसाठी किंवा शरीर निरोगी ठेवण्यासाठी नाही, तर योगाचं जे महत्त्व आहे ते योग तुम्हाला हळूहळू अध्यात्माकडे घेऊन जातो. मानसिक शांती, मानसिक समाधान, एक तृप्ती या गोष्टी सुद्धा योगाच्या माध्यमातून तुम्हाला साध्य करता येतात. तर त्या दृष्टीने आपल्याच या सरवली गावच्या कन्या आशाताई भगत यांना, या स्वतः इथे रांजोलीमध्ये राहतात, तिथे त्यांचा अध्यात्माचा खूप चांगला अभ्यास आहे, एक मोठा परिवार आहे अध्यात्माचा. तर त्यांना मी योग आणि अध्यात्म यांचा काय संबंध आहे हे सांगण्यासाठी तुमच्यासमोर पाचारण करत आहे. आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया.
नमस्कार.
पूजनीय आमचे आदियोगी निकम गुरुजी यांच्या प्रतिमेला वंदन करून आणि आमचे सर्वांचे गुरुदेव अबप चिंतामणी महाराजजी यांच्या चरणावर विनंती करून, त्यांच्या चरणावर वंदन करून आणि आमचे पस्तीस वर्षाचे अनुभवी, आज पंधरा वर्ष झाले अंबिका शाखा कोनगावला आहे, तिथे काही पैसे न घेता आम्हाला सर्वांना शिकवत आहेत आणि खूप असं योगदान आहे त्यांचं आम्हाला की प्रत्येक घरात निरोगी व्यक्ती कशी राहील हा प्रयत्न असे आमचे गुरु योगाचे राजाराम भूषणजी, तुमच्या चरणावरही वंदन आणि सर्व साधकांना आणि माझे बसलेले सर्व बंधू भगिनी सर्वांना या गावचे सरपंच आणि या श्री धर्म मंडळाचे अध्यक्ष तुकाराम चौधरीजी, तुळशीराम महाराज, सर्वांना सर्वांची नावं घेणं शक्य नाही आहे. आणि त्याचप्रमाणे ज्यांनी बॅनर लावून गावोगावी प्रचार केले त्यांनाही माझं वंदन आहे. तर योगा आज एकवीस जून योगा दिवस, आज मी इथे आहे असं नाही, जेव्हापासून दोन हजार पाच पासून सरांच्या जवळ जाते तेव्हापासून योगाचा दिवस शाळेत साजरा करतोय आम्ही. शाळेतनं सुद्धा मॅडम काल आलेल्या, पण एक वर्ष ते इथे आपण देऊया मॅडमला सांगितलं. तर योग योगा का करावी, माझंच मी सांगेन की मला एवढ्या व्याधी आहेत का कमरेचा प्रॉब्लेम मला जवळजवळ तीस वर्ष झाले मनी झिरलेला आहे आणि डायबिटीसचा आहे, पुन्हा मला जळवत आहे आणि वाताचाही प्रॉब्लेम आहे. अशा व्याधींनी माझ्या घरात घर बनवून ठेवलेलं, पण योगाच्या मुळे आणि एक परमात्माची कृपा माझ्यावर की आज मी तुमच्या समोर ठणठणीत आहे. आणि योगा का करावी, तर आज जे काय अन्न खातो आपण त्याच्यात भरपूर काय भेसळ आहे, प्रदूषण बेकार आहे, त्याच्यामुळे अटॅकचे झटके येतात, बी बीपीचा प्रॉब्लेम, डायबिटीस, अनेक बिमाऱ्या आपल्या शरीरात आहेत. त्या काढण्यासाठी रानबाण उपाय फक्त योगाचा आहे. योगा प्रत्येकाने केलीच पाहिजे, कारण योगाशिवाय काही पर्याय नाही. योगाने आपल्या जेवढ्या काही बिमाऱ्या आहेत प्रत्येक बिमारीवर सर आपले योगा शिकवतात. हर बिमारीवर उपाय आहे, फक्त मी माझ्यासाठी वेळ काढली पाहिजे, मी मला घडवलं पाहिजे, माझ्या जीवनाचा शिल्पकार मीच आहे. म्हणून मी स्वतःला चेक केलं पाहिजे की मी रोज बारा घंटे परिवारासाठी करतो ना, केलंच पाहिजे, पण मी माझ्यासाठी काय करतो, माझ्यासाठी मी केलं पाहिजे. माझं शरीर ही धन संपदा आहे, म्हणून शरीर तंदुरुस्त आहे तर माझ्या परिवाराला मी चांगल्या प्रकारे सांभाळू शकतो. पुढे हे झालं शरीराचं, मग आत्म्याचं काय?
शास्त्रात लिहिले, आत्मा आणि परमात्म्याचं मिलन होत नाही तोपर्यंत चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून मुक्ती नाही. पण आमच्या योगामध्ये आमचे सर पंधरा मिनिटं, वीस मिनिटं आमचं कमीत कमी मेडिटेशन घेतात, पुन्हा ओंकारा शिकवतात. त्याच्यामुळे आमची जी मनस्थिती आहे ती स्थिर होते आणि बुद्धीला चांगली चलन चलना येते. आणि त्याच्यानंतर जे काही दुःख रोज आहे, प्रत्येकाला कोणी दुःखी असं नाही, पण ते दुःख सहन करण्याची त्यामुळे ताकद येते आमच्याकडे. म्हणून आम्ही हे सर्व गोष्टी जीवनात केल्याच पाहिजे, कारण आध्यात्मिक या इथे शिकवलं जातं योगामध्ये आणि योगासुद्धा शिकवली पाहिजे. मग पैसे न भरता शिकवतात. आज आम्ही बघतोय प्रत्येक ठिकाणी गावोगावी योगा चालू आहे. कोणी तीनला घेतो, कोणी चार वाजता घेतो, असं नाही. सूर्य सूर्यास्तावरच योगाचं ते नियम आहे. ते सर तुम्हाला नंतर सांगतील का योगा कुठल्या वेळेला प्रत्येकाने केली पाहिजे. तर वेळ जास्त तुमचे घेणार नाही, इथेच बोलून मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.